बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा. जो जो टकराएगा, जो जो टकराएगा. निर्णय म्हणजे आमच्या SC ST वरती फार मोठा आघात आहे की बाबासाहेबांनी सर्वांना समतेच्या प्रवाहामध्ये आणलं आणि जर का तो समतावादी विचार तोडून पुन्हा कॅटेगरीमध्ये त्या जाती अ ब क ड ई असं जोडत गेलो तर आम्ही समानतेचा विचार करतोय. मात्र जर उच्च न्यायालय असेल किंवा सरकार असतील ही आमच्या असमानतेबाबतीचा विचार करत असतील तर ते काय आम्हाला मान्य नाही. ही आमची भूमिका आहे, ही आमची पहिली मागणी आहे, त्यावर रद्द व्हावा. आणि दुसरी आमची मागणी जी आहे ती आपल्या बदलापूर ठिकाणी ज्या आपल्या बालिकेवरती जो काही ज्या नराधमानं जो अत्याचार केला त्या नराधमाला तात्काळ फाशी शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी हे आम्ही आमच्या मिळतोय. परंतु घटकाला न्याय मिळत असताना एका व्यक्तीला न्याय मिळून चालणार नाही, तर त्या समाजातल्या शेवटच्या थरापर्यंत प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन आपण चाललो आहोत. ही BSPची भूमिका, ही RPIची भूमिका आहे, ही वंचितची भूमिका आहे, ही बहुजन सेवा संघाची भूमिका आहे, ही पंचायत समितीची भूमिका आहे आणि ही महासभेची देखील भूमिका आहे. बाबासाहेबांच्या आणि शाहू फुले आंबेडकरांच्या नावानं ज्या ज्या संघटना काम करतात त्या लोकहिताच्या कामासाठी आणि लोकहिताच्यासाठी खऱ्या अर्थानं रस्त्यावरती उतरतात आणि न्याय मागतात. बाबासाहेबांनी लढायला शिकवलं, बाबासाहेबांनी आपल्या सर्वांना लढायला शिकवलं आहे. ते लढवाई बाबासाहेबांचे आपण अनुयायी आहोत. घटना घडते, एखादी घटना घडते, एक कोणतरी मिळतो आपल्याला, परंतु या तमाम दापोलीकरांनी जो आपला सहभाग दिलाय त्या दापोलीकरांच्या सहकार्य आपला विसरून चालणार नाही. आपण त्यांना देखील त्या त्यावेळेस सहकार्य करायला पाहिजे. आणि म्हणून इथल्या दापोली तालुक्यातल्या तमाम व्यापारी संघटनेचं, खोका संघटनेचं, भाजी विक्रेत्यांचं, रिक्षा संघटनेचं, या सर्वांचं या बंदला पाठिंबा दिल्याबद्दल मी या ठिकाणी त्यांचं आभार व्यक्त करतो. तुम्ही सांगितलं त्याचा आभार व्यक्त करतो. आणि आपल्या निवेदनातल्या ज्या मागण्या आहेत की तात्काळ SC आणि ST आणि क्रिमिनल जो जी जाहीर केला आहे सर्वोच्च न्यायालयानं ते तात्काळ रद्द करावं, अशा प्रकारे त्याच्यावरती पुनर्विचार करावा, अशा प्रकारची आपली पहिली मागणी आहे. आणि दुसरी आपली मागणी जी आहे की त्या बालिकेवरती बदलापूरच्या ठिकाणी बालिकेवरती जो अत्याचार केला त्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी, अशा प्रकारची आजच्या दिवसातून आपण मागणी करत आहोत. आणि आपलं आपले गाराणे घेऊन प्रशासनामध्ये आले तर आमचं म्हणणं हेच आहे की सर्वांचे प्रश्न एकच आहेत. भारत देशातल्या नागरिकांचे प्रश्न हे सर्वांचे सारखे असले पाहिजे, कारण बाबासाहेबांनी संविधानातून सर्वांना समान अधिकार दिला आहे. आणि म्हणून कुठल्या जातीवरती, कुठल्या धर्मावरती खऱ्या अर्थानं अन्याय अत्याचार होणार नाही याची काळजी घेण्याचं काम खऱ्या अर्थानं केंद्र सरकारचं आहे, राज्य सरकारचं आहे, प्रशासनाचं आहे आणि ते त्यांनी करावं. आणि म्हणून ते जर जेव्हा होत नाही तेव्हा अशा प्रकारे समाज रस्त्यावरती उतरतो, जागृत होतो आणि त्या गोष्टींना वाचा फोडण्याचं काम करतो. आणि म्हणून आमची या आजच्या बंदच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने एक मागणी आहे की हे जो उच्च न्यायालयानं जो निर्णय दिलेला आहे तो तात्काळ रद्द व्हावा. आणि दुसरी आमची अतिशय महत्त्वाची मागणी आहे की लोकांना कळायला पाहिजे, फक्त आमच्या हक्कासाठी या 1200 जातींसाठी आम्ही रस्त्यावरती उतरत नाही आहोत. तर बंधूनो आणि माझ्या भगिनीनो, जे काय बदलापूरमध्ये जी घटना घडली, ती जी बालिका आहे, छोटी बालिका शाळेत जात होती आणि तिच्यावरती 2 वर्षाची बालिकाच्यावरती 4
खरं म्हणजे हे वर्गीकरण करण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला बिलकुल नाही, तो संसदेला आहे. परंतु हे वर्गीकरणाचा आयोग नेमला कोणी, तर हा नेमला मुळात काँग्रेसने नेमलेला आहे. 1995 साली PV Narasimha Rao आणि मनमोहन सिंगच्या सरकारने त्याचा आयोग स्थापन केला, त्याची अंमलबजावणी सुप्रीम कोर्टाने केलेली आहे आणि ते अंमलात BJP आणायला बघत आहे. म्हणजे काँग्रेस आणि BJP हे SC आरक्षण संपवण्याचा घाट घालत आहेत आणि हे मुळात SC ST आणि मुस्लिमांच्या विरोधात काम करीत आहेत. तरी इथल्या जनतेने काँग्रेसच्या भूलथापांना बळी पडू नये. आयोग आपणच स्थापायचा आणि आपणच मोर्चे काढायचे, हे म्हणजे आम्हाला दलित आणि आदिवासींना हे मूर्ख बनवण्याचे षडयंत्र चाललेलं आहे. परंतु कुठेतरी आम्हाला आवाज उठवायचा आहे म्हणून या भारत बंदमध्ये आम्ही सामील होत आहोत. परंतु आजचं सरकार, भाजपचं सरकार ह्या निर्णयाच्या विरोधात काहीच बोलत नाही. मुळात भारतीय संविधानामध्ये सुप्रीम कोर्टाने जर चुकीचा निर्णय घेतले असेल तर संविधानामध्ये तरतूद आहे की त्यांच्यावरती इम्पीचमेंट चालवावं, म्हणजे महाअभियोग चालवण्याची तरतूद त्याच्यामध्ये आहे.